जय भैरवनाथ. बघा, आपला सिद्ध भैरवनाथ खेड याची आख्यायिका सांगितलेली आहे आणि ती परत आपल्याला सांगतो. बघा, ज्या वेळेला सगळ्या देवांची सभा भरली होती आणि त्या सभेमध्ये सगळ्या देवात मोठा कोण? आणि मग सांगितलं बा, सगळ्यात मोठा देव म्हणजे महादेव. त्यांनी समुद्र मंथन केलं, विष प्यालं, म्हणून तो महादेव. मग त्यावेळेला ब्रह्मदेवानी त्याची निंदा केली. तू मशानमठात राहतो, नंदीवर बसतो, मी सगळी सृष्टी निर्माण केली, मी सगळ्यात मोठा देव. आणि त्यावेळेला त्या शंकरला राग आला. त्याच्या भोवयातून घामाचा थेंब काळी पडला आणि त्याच्यातून कोण झाला, एक बालक जन्माला आलं, त्याचं नाव बालभैरव. मग त्याला सांगितलं, तू काय काम करू? त्यावेळेचे मुलं बाबापाशी हात जोडून उभे राहत होते, बाबा काय काम करू? त्यांनी सांगितलं, याला शिक्षा कर. आणि त्याने उग्र रूप घेतलं आणि कालभैरव आणि त्याचं पाचवं शिर खोडून टाकलं. आणि त्यावेळेला तो कोण होता? ब्राह्मण होता. ती ब्रह्महत्या त्याच्या पाठीशी धावली. आणि मग त्याला तू आता मी काय करू? म्हणून तुला मी काय सांगितलं होतं? शिक्षा करायला. मग आता तू हे काय केलं? मग ते बगलात घे आणि बगलात घेऊन तू काय कर, फिर, जिथं गळून पडेल तिथं मुक्त होतील. मग ते शिर बगलात घेऊन तो संपूर्ण भारत भ्रमण केला. जिथं जिथं त्याने मुक्काम केला तिथं त्याच्या आजही पादुका आहे. आणि मग काशीला गेला, मुक्त झाला, मणिकर्णिकेचं स्नान केलं आणि मग तो तिथला कोतवाल झाला. त्यांनी शंकर पार्वतीची सेवा केली. जशी त्यांनी सेवा केली तशी आपण सुद्धा करावी. आणि मग दक्षिण भारतात मणिमल्य दैत्य माजले. त्याला सांगितलं, दक्षिण भारतात जा, एक मारला का अनेक वयाची, त्यांना अमृत लागत होतं. पाताळात जा, विवाहित भैरवाच्या हातानं त्यांचं मरण होतं. आणि मग त्यांनी काय केलं, पाताळात गेला, शेषाला हरवलं, जोगेश्वरी अमृत आणले आणि खेड भैरव येथे तो गाईच्या खुरातून प्रगट झाला. आणि तिथं आज त्याचं वास्तव्य आहे. तो लोकांना नवसाला पावतो, लोकांचे मनोरथ पूर्ण करतो. आणि मग त्यांनी काय केलं, शिवमल्हार खंडेराव आणि भैरवा दोन्ही एक रूप घेतलं, मणिमल्य दैत्य मारली आणि मग लोकांना आनंद झाला. लोकांनी त्याला देवाऱ्यात पूजेला बसवलं. आणि मग लोक त्याची पूजा करू लागली. मग आपल्याला आपले जे कुळदैवत आहे इथं जर भेटायला आणली तर आपल्या घरातली सुख समृद्धी राहती, त्या आणलेल्या देवांचं पावर वाढतो. म्हणून वर्षातून एक वेळाला तरी इथं आपले देव भेटवायची जागा भैरवनाथ मंदिर खेड, जेजुरी आणि तुळजापूर, तर इथं आपले देव आणा, तिथं मनोकामना पूर्ण करा आणि मग तुमच्या घरात सुख समृद्धी लावल. जय भैरवनाथ.